अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपद निवडणुकीसाठी रालोआकडून ओम बिर्ला यांचा तर एनडीए आघाडीकडून काँग्रेसच्या के सुरेश यांचा उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभेच्या अध्यक्षपदासाठीच्या रालोआ उमेदवाराला पाठिंबा देण्याच्या बदल्यात उपाध्यक्षपद विरोधकांना देण्याच्या मागणीवर सहमती न झाल्यानं उद्या होणार अध्यक्षपदाची निवडणूक. लोकसभेच्या अधिवेशनाच्या आज दुसऱ्या दिवशी उर्वरित सदस्यांचा शपथविधी. महाराष्ट्रातल्या खासदारांनी घेतली शपथ. राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांचाही शपथविधी. देशात आणीबाणी लागू केल्याच्या घटनेला आज एकोणपन्नास वर्ष पूर्ण. आणीबाणी लादणाऱ्या काँग्रेसमध्ये आजही तीच मानसिकता जिवंत, पंतप्रधानांची टीका. अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये आणि सिव्हिलची सक्ती करू नये, मुख्यमंत्र्यांचं बँकांना आवाहन. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती नुकसानाची भरपाई निधी वाटप तीस जूनपर्यंत पूर्ण करण्याचे राज्य सरकारचे प्रशासनाला निर्देश. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातल्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांना लाड पागे समितीच्या शिफारशी लागू करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचा महत्त्वपूर्ण निर्णय. नीट परीक्षा घोटाळा प्रकरणी नांदेड एटीएसनं लातूरमधून अटक केलेला दुसरा शिक्षक आरोपी संजय जाधवला दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी. महाराष्ट्र विधान परिषदेच्या चार जागांसाठी उद्या होणार मतदान, यंत्रणा सज्ज. पुण्यातील बेकायदेशीर पब विरोधात कारवाई करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर पुणे महापालिकेची पबवर अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू. आणि जॉर्डन इथं सुरू असलेल्या कनिष्ठ आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताला चार सुवर्ण आणि दोन रौप्य पदकं.